Thank you Vedant. आजच्या दिवशी खरंच तू खूप छान तुझे शब्द मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते आमच्यापर्यंत तुझे भाव पोचले. थोडासा तू नवीन असल्यामुळं किंवा इथे सर्वांच्या समोर उभा राहिल्यामुळं तुझा कॉन्फिडन्स सुरुवातीला कमी वाटला, पण तुझ्या मनातले जे भाव होते ते तू इतक्या कॉन्फिडंटली सर्वांच्या हृदयापर्यंत पोहोचवलेस, त्याबद्दल तुझे खरंच खूप खूप कौतुक. यापुढेही त्याने एक चांगला माणूस बनून मुखेडचे नावलौकिक करावे अशी अपेक्षा मी व्यक्त करते आणि त्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देते. खरंच एक हे UPSCचा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये सक्सेस मिळवण्याचा प्रवास किती खडतर असणार आहे, 2 मिनिटात माझ्या मिस्टरांनी सांगितलं, पण त्यांनी ते 5 वर्ष अनुभवलं आणि त्यातून त्याचा जो मानसिक त्याला जो त्रास झाला असेल, कधी अपयश पचवावं लागलं असेल, पण त्यापुढेही तो हाय स्पिरिट ठेवून आपलं पुढं पुढं जात गेला. आणि मी ऐकलं की आता जेव्हा त्याचा रिझल्ट लागला तर त्या दिवशी सरांनी म्हटलं, अरे वा, 601 रँक आला. तर तो परत एकदा म्हणाला म्हणे की आणखी एकदा प्रिलिम द्यावी लागेल. म्हणजे त्याला मनातून कलेक्टर व्हायचं होतं, आणखी तो होपफुल होता. म्हणजे त्याचं स्पिरिट किती हाय आहे हे त्याच्याकडनं शिकलं पाहिजे आपण. जरी आपलं वय त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी आपल्याला त्याच्याकडून हे शिकण्यासारखं आहे, ह्याचं मला खूप कौतुक वाटतं. आणि